आज आपल्याला आळूवड्या बनवायच्या आहेत आणि अगदी नवीन पद्धतीमध्ये आपण वड्या करणार आहोत आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील आहेत. पाहू शकता मस्तपैकी परसबागेमध्ये छानपैकी आळू हा फुलला आहे किंवा आळूची पानं छानपैकी मोठी झाली आहेत. आता ती आपण आळूची पानं काढून घेऊया. अगदी मोठी मोठी पानं आहेत तेच आपण काढून घेणार आहोत. आळूची पानं ही दोन प्रकारची असतात, एक भाजीची आणि एक वड्यांची. तर ही पानं जी आहेत ती आळू वड्या करण्याची आहेत आणि छान मोठी झाली आहेत ही आळूची पानं. आता ती आपण काढून घेतलेली आहेत आणि त्याची जी देठं आहेत ती देखील आपण काढून घेतलेली आहेत, म्हणजे नवीन छानपैकी आळू येईल परत. तर आता ही पानं आपण सर्व काढून घेतलेली आहेत. आता ती स्वच्छ धुवून घेऊया. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता ही पानं आपण काढून घेतलेली आहेत. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊया. आता या परातीमध्ये आपण पुन्हा पाणी टाकलं आहे आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसं आपण मीठ टाकून घेतले आहे. आता या पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करूया आणि सगळी पानं आपण एक 5 मिनटं अशीच भिजत ठेवणार आहोत. असं केल्याने आळू हा खवखवत नाही घशामध्ये, त्याच्यामुळे आपण 5 मिनटं ही पानं अशीच ठेवणार आहोत. पाहू शकता एक 5 मिनटं झालेली आहेत आणि ही पानं आता आपण काढून घेऊया. तर पाहू शकता इथे आपण पानं घेतलेली आहे आळूची, स्वच्छ मिठाच्या पाण्यातून काढून ठेवली होती. इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे वाटण केलेलं आहे. इथे पाणी घेतलेलं आहे आपण. आता या पिठामध्ये हे वाटण टाकून घेऊया. हे वाटण आता यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे पाणी टाकून आपण छान घट्टसरच मळायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, म्हणजे पानांना व्यवस्थित लावता येईल. ते छान पीठ तयार करून घेऊया आपण.
आणि हिरव्या मिरचीतल्या वड्या खूप छान होतात. लसणाचा एक छान स्वाद लागतो त्यामध्ये. तर पाहू शकता अशाच पद्धतीमध्ये छानपैकी पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपण पान घेतलेलं आहे, ते उलटं करून घेतलेलं आहे आणि छान मऊसूद झालेलं आहे. आता हे बेसन पीठ जे आहे ते आपण असं लावून घेऊया. आणि आता हे बेसन पीठ अशा पद्धतीमध्ये लावल्यावरती नंतर पुन्हा एकदा उलट्या बाजूने ठेवायचं आहे आणि सगळीकडे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. पाहू शकता आता हे दोन्ही बाजूने आपण छानपैकी बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आता पुन्हा हे पान घेऊन आपण मध्यभागी ठेवलेलं आहे, म्हणजे एक फुलाच्या आकाराप्रमाणे आपण हे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. पाहू शकता आता पुन्हा हे दुसरं पान घ्यायचं आहे, उलटं ठेवायचं आहे आणि या पद्धतीमध्ये बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीमध्ये आपण आता पुन्हा एकदा हे जे मोठं पान आहे ते ठेवून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीमध्ये पुन्हा एकदा बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर आळूची वडी रोल न करता अशा पद्धतीमध्ये तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होते. ती पान दे. पाहू शकता मस्तपैकी सगळ्या बाजूने आपण पानं ठेवून छानपैकी गोल आकार देऊन घेतलेला आहे. ते या पद्धतीमध्ये आपण थोडंसं बंद करून घेऊया.
तर पाहू शकता मस्तपैकी आपण हे फोल्ड करून घेतलेलं आहे. वरती बेसन पीठ लावलं तरी चालू शकतं किंवा नाही लावलं तरी चालू शकतं. तर आता हे आपण एका चाळणीमध्ये ठेवणार आहोत. तर पाहू शकता आपण कढईमध्ये छानपैकी वड्या ह्या उकडायला ठेवणार आहोत. तर कढईमध्ये आपण पाणी ठेवले आहे आणि एक डिश ठेवली आहे आणि त्याच्यावरती पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि त्यावरती आपण हे जी पानं बेसन पीठ लावलेली पानं आहेत ती ठेवलेली आहेत. आता छानपैकी एक वाफ काढूया, म्हणजे एक 15 मिनटं तरी लागतील. तर पाहू शकता एक 15 मिनटं झालेली आहेत आणि छानपैकी आपली वड्या ज्या आहेत त्या वाफवल्या गेल्या आहेत. तर रोल न करता अशा प्रकारे वड्या खूप छान होतात आणि अगदी पटकन होतात. तर पाहू शकता मस्तपैकी थंड पण झालेले आहेत आणि वड्या ह्या थंडच करून घ्यायच्या, म्हणजे त्या छान पडल्या जातात आणि तळताना देखील खूप छान होतात आणि खुसखुशीत होतात. तर पाहू शकता आपण यातल्या काही वड्या अशा चौकोनी भागामध्ये आपण कापून घेऊया आणि आपण गॅसवरती कढई देखील ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्या वड्या इथे झालेल्या आहेत आणि लेअर पाहू शकता, लेअर देखील छान सुटले आहेत आणि अतिशय कुरकुरीत ह्या वड्या होतात आणि अगदी पटकन होतात. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वड्या करून पहा. आता ह्या वड्या आपण तळून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी तेल गरम झालं आहे आणि या वड्या आपण सोडून घेऊया आणि छान आलटीपलटी करून ह्या वड्या आपण छानपैकी तळून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी खरपूस रंगावरती आपण ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि अतिशय चविष्ट होतात. आपण जे लसूण घातलेलं आहे, हिरव्या मिरचीचं जे वाटण घातलेलं आहे त्याच्यामुळे ह्या वड्या अप्रतिम होतात. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या वड्या करून पहा, खूप छान होतात आणि झटपट होतात आणि खायला देखील कुरकुरीत खुसखुशीत होतात. पाहू शकता मस्तपैकी झालेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारच्या आळूवड्या करून पहा.